नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती काल शिक्षक पदभरतीचा जो कन्व्हर्जन राऊंड 1 आहे, फेज 1 मधील कन्व्हर्जन राऊंड, तर तो डिक्लेअर करण्यात आला असून या यादीमधून ज्या उमेदवारांची शिक्षक पदासाठीची निवड झाली असेल अशा सर्व उमेदवारांचं आपल्या चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. आता ही लिस्ट डिक्लेअर झाल्यानंतर बऱ्याच उमेदवारांच्या मनामध्ये काही संभ्रम आहेत, ज्याच्यामध्ये ज्या माजी सैनिकांच्या जागा आहेत ते कन्व्हर्ट झालेल्या आहेत ते कशा प्रकारे पाहायचं, तसेच समजा भूकंपग्रस्तांच्या जागा आहेत त्या खरंच प्रकल्पग्रस्तांना देण्यात आलेल्या आहेत किंवा नाही. त्याच्यानंतर बऱ्याच उमेदवारांचा असाही संभ्रम आहे की समजा मला मार्क 111 आहेत आणि 111 मार्क असणारा माझ्याच कॅटेगरीमधील उमेदवार किंवा जो cutof आहे तेवढा लागलेला आहे आणि त्याच्यामुळे मला तेवढेच मार्क असून सुद्धा माझं सिलेक्शन का नाही झालं, तर अशा प्रकारचे डाऊट तुमच्या मनामध्ये जर असतील तर त्या संदर्भात थोडंसं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, ज्याच्यामुळे तुमच्या मनातील डाऊट क्लिअर होईल. आता पहा या ठिकाणी ही धुळे जिल्हा परिषदेची ही मेरिट लिस्ट आहे. लक्षात ठेवा, ही मॅनेजमेंट पाहायचं आहे, मराठी माध्यम आहे, एज्युकेशन या ठिकाणी प्रायमरी आहे. पहा कालच 25/6 ही यादी डिक्लेअर झाली आहे. आता याच्यामध्ये काय बरेच जण उमेदवार फक्त जे काही cutof आहे इथला तो या ठिकाणी बघतात आणि त्याच्यामुळे बऱ्याच उमेदवारांचा गैरसमज या ठिकाणी होतोय. आता याच्यामध्ये बघा की धुळे जिल्हा परिषदेमध्ये ज्या जागा राहिलेल्या होत्या किंवा ज्या समांतर आरक्षण जागा पहिल्या राऊंडमध्ये भरल्या गेल्या नव्हत्या तर त्या जागा या ठिकाणी कन्वर्ट झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये बघा पहिली जी काय SC NA दिलेला आहे आणि त्याच्या खाली SC एक सर्व्हिसमॅन दिलेला आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी EWS NA दिले आणि खाली या ठिकाणी EWS एक सर्व्हिसमॅन दिलेलं आहे. आता याचा अर्थ काय होतो की या ठिकाणी बघा या आपण फक्त SC च्या जागा फक्त पहा, या ठिकाणी जे एक सर्व्हिसमॅन आहे ते सोडून द्या, तर एक सर्व्हिसमॅन समोर पहा 2 जागा आहेत. त्यानंतर पहा या ठिकाणी एक सर्व्हिसमॅन EWS या ठिकाणी 2 जागा आहेत. तर अशा प्रकारे एकूण 4 जागा आहेत. आता या ठिकाणी पहा दिलंय की कन्व्हर्टेड पोस्ट म्हणजे या ठिकाणी सर्वसाधारणमधून त्या जागा किती कन्व्हर्ट झाल्या, म्हणजे या ठिकाणी जे वरती तुम्हाला NA दिसत असेल ना, लक्षात ठेवा NA दिसत असेल तर ती जागा या ठिकाणी पहा कन्व्हर्ट झालेली आहे पहा, आणि मग ती जागा या ठिकाणी त्या याच्यामधून भरलेली आहे आणि एक जागा तशीच एक सर्व्हिसमॅनसाठी पहा ठेवलेली आहे. याचं कारण म्हणजे पहा एकूण 484 जागा या माजी सैनिकांच्या कन्व्हर्ट करण्यात आलेल्या नाहीत, म्हणजे 10% जागा या माजी सैनिकांच्या कन्व्हर्ट झालेल्या नाहीत किंवा त्या करू नये अशा प्रकारची अट होती आणि त्याच्यामुळे पहा प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये ज्या काही जागा असतील त्या रेट अनुसार तेवढ्याच पहा कन्व्हर्ट झालेल्या आहेत. आता एक सर्व्हिसमॅनची या ठिकाणी ही जागा तर कन्व्हर्ट झाली परंतु ती पहा भरली गेली नाही. याचं कारण म्हणजे ती जागा त्या जिल्हा परिषदेमध्ये फक्त एक सर्व्हिसमॅन या उमेदवारालाच त्या ठिकाणी ठेवण्यात आली, म्हणजे त्या ठिकाणी ती जागा म्हणजे 2 जागेपैकी एक कन्व्हर्ट झाली, एक जागा या ठिकाणी एक सर्व्हिसमॅन यांनाच देण्यात येणार आहे आणि ती जागा तशीच राहिली, त्याच्यामुळे पुढे उमेदवार भेटला नाही. तसंच EWS ला पण तसंच झालं, एक जागा भरली गेली आणि त्याच्यानंतर एक जागा तशीच रिक्त आहे. अशा प्रकारे फक्त 2 जागा त्या ठिकाणी कन्व्हर्ट होऊन भरल्या गेल्या. लक्षात ठेवा हे NA याचा अर्थ असा आहे की त्या माजी सैनिकांच्या ज्या काय जागा आहेत ती कन्व्हर्ट त्या ठिकाणी करण्यात आली. तर तुम्हाला या ठिकाणी अजून पुढे दाखवतो.
या ठिकाणी एकूण जागा किती होत्या पहा 1 ते 5 साठी. आता इंग्लिश मीडियम आहे त्यासाठी कन्व्हर्टेड पोस्ट पहा 4 आहेत, परंतु या ठिकाणी 2च उमेदवार या ठिकाणी भरले गेले, 2 जागा तशाच एक सर्व्हिसमॅनला या ठिकाणी ठेवण्यात आल्या आहेत. जी उमेदवारांची यादी आहे ती सुद्धा या ठिकाणी दिसेल. ठीक आहे, त्याच्यानंतर आता आपण एक पुढची एक जिल्हा परिषद बघूया की याच्यामध्ये बघा ही जिल्हा परिषद आहे पहा जळगाव जिल्हा परिषद. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे पहा जनरल पहा या ठिकाणी जनरल NA दिसेल आणि खाली पहा एक सर्व्हिसमॅन दिसेल. बरोबर. या ठिकाणी म्हणजे जनरलच्या जर तुम्ही म्हणजे असा विचार करत असाल की समजा एक सर्व्हिसमॅनच्या पुढे काहीतरी लिहायला पाहिजे होतं, परंतु लक्षात ठेवा की जनरलच्या 12 जागा रिक्त राहू शकतात का, कारण जनरलचे तर उमेदवार पहिल्या राऊंडला पण होते. त्यामुळे लक्षात ठेवा की एक सर्व्हिसमॅनच्या जागा या ठिकाणी NA म्हणून दाखवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्या कन्व्हर्टेड पोस्ट 12 आहेत आणि त्या जागेपैकी 12 उमेदवार हे सर्वसाधारण NA मधून भरले गेलेले आहेत. म्हणजे त्या एक सर्व्हिसमॅनच्या जागा होत्या त्या कन्व्हर्ट झालेल्या आहेत, त्याला मान्यता दिली गेली होती. आता त्यापैकी एक जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आपण 10% जर रेट तुम्ही काढला तुमच्या ठिकाणी लक्षात येईल. आता तो उमेदवार एक सर्व्हिसमॅन भेटला, समजा प्रत्यक्षात एक सर्व्हिसमॅन आहे पात्र उमेदवार, तो भेटला नसल्यामुळे ती जागा तशीच रिक्त या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. प्रत्येक ठिकाणी बघा तुम्हाला असं दिसेल पहा SC NA SC एक सर्व्हिसमॅन. आता या ठिकाणी बघा अर्थक्वेक अफेक्टेड म्हणजे भूकंपग्रस्त जागा या ठिकाणी कन्वर्ट 4 झालेल्या आहेत, परंतु एकही उमेदवार या ठिकाणी भरला गेलेला नाही. ठीक आहे, त्यानंतर पहा या ठिकाणी ST ex serviceman पहा ST earthquake affected, कारण या SC जागा आहेत ते उमेदवार पण न भेटल्यामुळे किंवा STच्या जागा आहेत पहा अर्थक्वेक अफेक्टेड ते उमेदवार न भेटल्यामुळे, किंवा म्हणजे त्या जागा या ठिकाणी एखाद्या विषयाच्या असतील, इथंही असं गफलत करू नका, ह्या 1 ते 5 जागा नाहीत तर या कदाचित 6वी ते 8वीच्या जागा असतील, यामध्ये समजा मग विषयानुसार त्या जागा असतील, मॅथ्स सायन्सच्या जागा असतील किंवा समजा इंग्रजी मीडियमच्या जागा या ठिकाणी असू शकतात किंवा या ठिकाणी कारण सेमिंग आपण म्हणतो की मराठी माध्यम जरी दिसलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये पण इंग्रजी माध्यमाच्या ज्या जागा आहेत त्या भरल्या गेल्या आहेत, त्यामुळे या ठिकाणी कदाचित ते मॅथ्स सायन्सच्या जागा असू शकतात, ते उमेदवार नसल्यामुळे त्या जागा तशाच राहिल्या, किंवा समजा इंग्लिश मिडियमच्या जागा असतील आणि ते उमेदवार न भेटल्यामुळे त्या जागा तशाच राहिल्या, म्हणजे काही या ठिकाणी कारण असू शकतं. तर अशा प्रकारे या ठिकाणी लक्षात ठेवा, हे तुम्हाला चेक करायचं आहे. आता पहा बरेच उमेदवार असं म्हणतात की समजा या ठिकाणी SC NA हा 95 कट ऑफ लागलेला आहे आणि मला समजा 95 मार्क आहेत, मग माझं सिलेक्शन का नाही झालं. तसंच समजा या ठिकाणी OBC NA पहा 121 आहे, एकाच उमेदवाराचं सिलेक्शन झालं, मग मला सुद्धा 121 मार्क आहेत, तर मग या ठिकाणी या यादीमध्ये माझं सिलेक्शन का नाही झालं. म्हणजे या ठिकाणी तुम्ही तो जो काय कट ऑफ आहे तो कट ऑफ बघितला तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी नेमकं माझं काय सिलेक्शन झालं नाही, म्हणजे असा तुमच्या मनात प्रश्न निर्माण होत असेल त्यावेळेस, म्हणजे कट ऑफ तेवढा नाही परंतु त्यापेक्षा कमी आलेला आहे, तर असं लक्षात ठेवा. आता इथं काय करायचं आहे तर हा जो वरचा कट ऑफ आहे तर हा कट ऑफ फक्त तुमच्या माहितीसाठी आहे, परंतु तुम्हाला तुमचं सिलेक्शन का नाही झालं त्या सेम मार्कवर, तर हे बघण्यासाठी तुम्हाला थोडंसं खाली यावं लागेल, जी उमेदवारांची यादी आहे ती बघावी लागेल. आता या ठिकाणी समरी दिलेली आहे की इंग्लिश मिडियमच्या किती जागा भरल्या, मराठीच्या किती भरल्या, मॅथमॅटिक्स, सायन्स आणि हिंदी सब्जेक्ट किती जागा भरल्या त्या ठिकाणी पहा तुम्हाला दिसेल. आता या ठिकाणी यादी जी आहे उमेदवारांची सिलेक्शन लिस्ट आहे ती पहा पाहायची आहे. आता या ठिकाणी बघा की 121 जे मार्क आहेत असा उमेदवार आहे, OBC कॅटेगरीमधून त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. आता तुम्ही सुद्धा OBC उमेदवार असाल आणि तुम्हालाही 121 मार्क आहेत, फक्त एक्झाम्पल म्हणून सांगतोय. तर या ठिकाणी बघा तुम्हाला काय करायचं आहे, ही जी नावाची यादी आहे ती बघायची आहे. लक्षात ठेवा या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं जे डेट ऑफ बर्थ आहे ती बघायची आहे. आणि जर तुमची डेट ऑफ बर्थ जर या उमेदवारापेक्षा कमी असेल, म्हणजे जर हा उमेदवार वयाने तुमच्यापेक्षा मोठा असेल, म्हणजे तुम्हालाही 121 मार्क आहेत आणि या उमेदवाराला पण 121 मार्क आहेत एक्झाम्पल म्हणून, किंवा समजा तुम्हाला 102 मार्क आहेत आणि तुमचा जो काही कॅटेगरी आहे समजा OBC असेल त्यामधून 102 वाला पास सिलेक्ट झालेला आहे, ठीक आहे. तर तुम्ही का सिलेक्ट नाही झाला याचं कारण मी सांगतोय की या ठिकाणी हा जो उमेदवार आहे हा वयाने तुमच्यापेक्षा मोठा असल्यामुळे त्याचं सिलेक्शन आधीच झालेलं आहे आणि कट ऑफलाच इथंच जागा संपल्या, त्यामुळे तुमचं सिलेक्शन होऊ शकलं नाही. तर हे लक्षात ठेवा. तर हेच कारण असतं, दुसरं कोणतंही कारण या ठिकाणी नसतं. त्यामुळे ज्या काय डेट ऑफ बर्थ आहे त्या चेक करायच्या. बाकी वर जे तुम्ही जर पाहिलं या ठिकाणी जो कट ऑफ आहे त्या कट ऑफवरून तुम्हाला कुठलीही गोष्ट पण लक्षात येणार नाही. त्यामुळे पण लिस्ट पहा, त्याच्यामध्ये त्या उमेदवाराची बर्थ डेट पहा, तुमच्यापेक्षा तो मोठा असेल तर त्या उमेदवाराचं पहा सिलेक्शन झालेलं आहे. आता या ठिकाणी पुढे बघूया की ज्या काय अर्थक्वेक अफेक्टेड जागा आहेत त्या अगेन्स्ट पहा प्रकल्पग्रस्तांना देण्यात आलेल्या आहेत किंवा नाही, तर त्या ठिकाणी आपण पाहूया. आता पहा या ठिकाणी बघा हा उमेदवार आहे आणि 1 ते 5 साठी या उमेदवाराचं पहा 79 मार्कवरून पहा सिलेक्शन झालेलं आहे. NTD कॅटेगरीचा उमेदवार आहे पहा, इंग्लिश माध्यम आहे, लक्षात ठेवा माध्यमानुसार मेरिट या ठिकाणी कमी जास्त आहे. आता हा उमेदवार पहा या ठिकाणी हा उमेदवार आहे पहा प्रोजेक्ट अफेक्टेड, लक्षात ठेवा प्रोजेक्ट अफेक्टेड आहे. या ठिकाणची जागा होती अगेन्स्ट म्हणजे अर्थक्वेक अफेक्टेड म्हणजे भूकंपग्रस्त ही जागा होती आणि ही जागा पहा प्रकल्पग्रस्तमधून त्या ठिकाणी कन्वर्ट होऊन या उमेदवाराचं प्रकल्पग्रस्त असल्यामुळे या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. लक्षात ठेवा म्हणजे ज्या ठिकाणी अर्थक्वेक अफेक्टेड जागा किंवा उमेदवार न भेटल्यामुळे त्या जागा प्रकल्पग्रस्तामधून त्या ठिकाणी कन्वर्ट झालेल्या आहेत. आता या ठिकाणी असंही आहे की समजा या ठिकाणी ज्या काही प्रोजेक्ट अफेक्टेड उमेदवार आहेत ते जेवढे असतील तेवढ्या जागा भरल्या गेल्या, परंतु भूकंपग्रस्त जागा जास्त होत्या आणि त्यामुळे त्या जागा पास सर्वसाधारणमधून सुद्धा कन्वर्ट होऊ शकतात, त्या कन्वर्ट झालेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्या भरल्या गेल्या आहेत. किंवा इंग्रजी माध्यमाचे उमेदवार तेवढे न मिळाल्यामुळे त्या जागा तशाच राहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे जवळजवळ 2000 प्लस जागा या ठिकाणी असे उमेदवार पात्र उमेदवार न मिळाल्यामुळे विषयानुसार ज्या काही जागा असतील विषयानुसार पात्र उमेदवार न मिळाल्यामुळे समजा ST कॅटेगरीचे, SC कॅटेगरीचे किंवा त्या त्या विषयामधील किंवा TET किंवा CTET pass नसल्यामुळे असे उमेदवार न भेटल्यामुळे त्या जागा रिक्त आहेत. तसेच माजी सैनिकांच्या 484 प्लस जागा या ठिकाणी कन्वर्ट करू शकले नाहीत, म्हणजे त्या कन्वर्ट करायला परमिशन नव्हती. बाकी सगळ्या जागा त्या त्या कॅटेगरीमध्ये जो काय सर्वसाधारण प्रवर्ग आहे त्याच्यामध्ये कन्वर्ट करून अशा उमेदवारांची त्या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. आता ज्या काय 484 जागा आहेत त्या माजी सैनिकांच्या, त्यासाठीचा राऊंड पण नंतर लागणार आहे. तर या संदर्भात ज्या काही सर्व सूचना आहेत ते बुलेटिनमध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुमच्या मनात जर काही संभ्रम असेल तर बुलेटिन वाचा. बुलेटिनमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जो काही राऊंड लावण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये माजी सैनिकांच्या 10% जागा रिझर्व्ह ठेवून बाकी जागा कन्वर्ट करण्यात आलेल्या आहेत, भूकंपग्रस्त या जागा कन्वर्ट करण्यात आलेल्या आहेत, त्यानुसार जागा भरून जी रूपांतरित यादी आहे ती पण लावण्यात आलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुमच्या मनामध्ये काही संभ्रम असेल तर बुलेटिन वाचा. त्याचप्रमाणे तुमचा सेम कोर असेल तर तुमचं सिलेक्शन का नाही झालं तर तुम्हाला कसं बघायचं आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमच्या मनात संभ्रम या ठिकाणी नक्कीच दूर होईल. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाची माहिती पाहिलेली आहे, ज्यामुळे तुमच्या मनातील संभ्रम या ठिकाणी दूर झालेला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.